मी सावित्री मी सावित्री माझा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीसचा.
सावित्री पहिली शिक्षिका आहे. मी सावित्री शिक्षणाची गंगोत्री. मी सावित्री जातीभेद न मानणारी. मी सावित्री विधवा महिलांचे केस कापण्याला विरोध करणारी. सावित्री मी सावित्री पहिली मुलाची शिक्षिका. सावित्री आहे. सावित्री भारताची पहिली शिक्षिका. नमस्कार, मी सावित्री. नमस्कार, मी सावित्री ज्योतिबा फुले. मी सावित्री आहे. मी सावित्री शिक्षणाची गंगोत्री. मी सावित्री विधवा विवाह महिला संघाची कार्यकर्ता. सावित्री ज्योतिबा फुले बोलते. सावित्री शिक्षण तज्ञ कवयित्री. सावित्री अठराशे अठ्ठेचाळीस ची पहिली भारतीय स्त्री शिक्षक. सावित्री पहिली मुलींची शाळा. सावित्री अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारी. हळदी कुंकू समारंभ केंद्राची कार्यकर्ता.
मी सावित्री अस्पृश्य मुलांची पहिली शाळा काढली. सावित्री शेतकरी संघाची कार्यकर्ता.
माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. माय सावित्री तू महान, देशाला तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार. चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचे सार. चूल आणि मूल हेच त्यांच्या आयुष्याचे सार. ज्योतिबांनी चालविली पहिली मुलींची शाळा. कर्मठ लोकांशी त्यांनी कडवा संघर्ष केला. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा.